नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. लाखांदूर येथे पोलिसांचा रूट मार्च, शांतता व सुव्यवस्था अबाधित ठेवण्याचा दिला संदेश. चौऱ्याऐंशी अधिकारी कर्मचारी व आठ वाहनांचा सहभाग. पहिल्या टप्प्यात होत असलेली भंडारा गोंदियाची लोकसभा निवडणूक आणि त्या संदर्भात लागू असलेली आचारसंहिता तसेच रमजान ईद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, रामनवमी, हनुमान जयंती आदी उत्सवादरम्यान शांतता व सुव्यवस्था बाधित होऊ नये या संदर्भात संदेश देण्यासाठी लाखांदूर शहरात रूट मार्च काढण्यात आला. हा रूट मार्च दिनांक दहा एप्रिल रोजी सायंकाळी पाच ते साडेसहा वाजताच्या दरम्यान पोलिसांनी काढला. या रूट मार्च दरम्यान शांतता व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असल्याचे दर्शवित जनतेने सहकार्य करण्याचे आवाहन सुद्धा करण्यात आले. या रूट मार्चमध्ये लाखांदूर पोलीस स्टेशनचे तीन अधिकारी, सोळा अंमलदार व पाच सैनिक, कर्नाटक पोलीसचे एक अधिकारी, तेवीस अंमलदार, गोंदिया I R बीचे एक अधिकारी, तेवीस अंमलदार, अड्याळ पोलीस स्टेशनचे दोन अधिकारी, पाच सैनिक, दिघोरी पोलीस स्टेशनचे एक अधिकारी, चार अंमलदार असे एकूण चौऱ्याऐंशी अधिकारी कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदविला. सोबतच या रूट मार्चमध्ये चार दुचाकी व चार चारचाकी अशा आठ पोलीस वाहन सुद्धा होते. तसेच यावेळी सर्व अधिकारी व अंमलदार हे लाठी, हेल्मेट व शील्ड सोबत घेऊन हजर होते.